चला मित्रांनो, आज आपण बघणार आहोत रंकाळ्यावरील फेमस फ्रँकी, ते पण welcome role हाऊसमध्ये. चला तर मग. तुमचं नाव कसं मला?
माझं नाव प्रशांत रमेश कांबळे.
म्हणजे गाव कोणतं, कुठं असतं इथं?
कोल्हापूर.
कोल्हापूरमध्ये काय? तुम्ही काय बनवताय?
रोल आहेत, roll, veg non veg roll.
Veg non veg roll आहे काय?
चीज.